जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या RK study hub चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत की तुम्हाला तर माहिती आहे फायनल मेरिट लिस्ट लागलेली आहे. तर काही विद्यार्थ्यांचे हे 2-2 3-3 ठिकाणी कामे झालेले आहे आणि त्याचे चान्सेस असे आहे की ते एका ठिकाणी जॉईन करणार आणि दुसऱ्या ठिकाणची जागा ही रिक्त होणार, त्याची कट ऑफ खाली येणार, जसे कॅटेगरीज वाईज. तर आपण तेच बघणार आहे किती मुलं असे की ज्यांचे दोन्ही आणि तिन्ही ठिकाणी कामं झालेले आहे. तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचल्या जाईल. तर चला हे बघा, आपण स्टार्टिंगला बघणार आहोत इथं काय दिलेलं आहे ड्रायव्हरची. ही जी लिस्ट आहे मित्रांनो ही ड्रायव्हरची आहे. एक अंदाजे आपण इथं CPची आहे आणि ही कारागृहाची आहे. तर असे किती मुलं आहे त्यांचे ड्रायव्हरला, CPला आणि कारागृहाला कामे झालेले आहे, ते एका ठिकाणी जॉईन करतील आणि 2 जागा ह्या रिक्त होतील. तर व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. आणि आपण हा एक त्यांचे मार्क एक अंदाजे एक मेरिटनुसार घेतलेले एक लिस्ट PDF बनवलेली आहे, त्याच्यानुसार आपण हे सांगणार आहोत. हा व्हिडिओ फक्त एज्युकेशन पर्पजसाठी मित्रांनो. तर चला हे बघू शकता तुम्ही, आता थोडंसं मी दाखवणार आहे आणि आपण काउंट करणार आहोत की किती मुलं असे की ज्यांचे 2-2 3-3 ठिकाणी कामं झालेले, ह्या जागा रिक्त होतील. एक्झाम्पल इथं बघणार आहोत आपण, हे बघा ड्रायव्हरसाठी 139, CPसाठी 136. तर इथं 2 ठिकाणी ह्या मुलाचे काम झालेले आहे मित्रांनो. याच्यात मेल फिमेल सगळे येणार आहे आणि किती जागा ह्या रिक्त होणार आहे आपण असं धरणार आहोत गृहीत. जसे ह्या इथं तर काम झालेलं आहे, इथं पण झालेलं आहे, ही एक जागा एक्झाम्पल धरू आपण, इथंच काम तो जॉईन करेल, एक जागा रिक्त झाली. परत ह्या मुलाचे दोन्ही ठिकाणी काम झालेले आहे, 2 जागा, परत 3 4, असे किती मुलं आहे त्यांचे कामं झालेले आहे मित्रांनो 2-2 ठिकाणी. 4 5 6 7, हां इथं बघू शकता की झाले 7. इथं आणखी तिन्ही ठिकाणी या मुलाचे काम झालेले आहे मित्रांनो. किती इथं पण बघा 137, 131 आणि 139 ओपन जनरलमधून. तर इथल्या 2 जागा रिक्त होऊ शकतात जर त्यांनी इथं जॉईन केलं किंवा इथं जॉईन केलं तर ही एक जागा, ही एक जागा. आपण तिन्हीबद्दल बोलतो मित्रांनो, जेल पोलीस, चालक आणि CP Mumbai. तर किती जागा रिक्त होतील आपण धरणार आहोत. तर असा गृहीत धरू आपण इथं जॉईन करणार, हा 2 जागा रिक्त होईल, ही एक 7 आणि ही एक 8, 8 पदे 8 ठिकाणी. त्याच्यानंतर 9 10 11 12 13. तर असे किती मुलं मित्रांनो हे ओपनचेच आहे, 13 14 15 16 17 18 19 20 21. बघा ह्या मुलाचे पण 3 ठिकाणी काम झालेले मित्रांनो, 140 136 136.
किती झाले आपले? 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 21, 21. त्याच्यानंतर 22, 23, 24, 25, 26, 26, 27, 28, 29, 30, 31, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50. तुमच्या मनात प्रश्न पडला असेल ना, इकडचं काय काउंट करतो आपण, आता त्याचे काम इथं पण झालेलं आहे, इथं पण झालेलं आहे, तर असं ग्राह्य धरलं आपण इथं जॉईन, तो इथं पण करू शकतो, इथं पण करू शकतो, इथं पण करू शकतो जॉईन. त्याच्यासाठी आपण धरलं इथं, त्यासाठी 50 जागा ह्या रिक्त होतील. परत खाली पण आहे मित्रांनो 51, 52, 53, त्याच्यानंतर हे बघा 54, 54. ठीक आहे, इथपर्यंत हे बघा इथं ह्या मुलाला किती आलेले 133 जेलमध्ये, 132 CP कारागृह, 132, 32, 32 तिन्ही ठिकाणी काम झालेले आहे. होमगार्डमधनं, होमगार्ड ओपनचा आहे तर तिथं त्याला, तर हे होमगार्डच्या जागा 2 रिक्त होतील. अशा कॅटेगरी वाईज ही सगळी PDF आपण टेलिग्राम चॅनलला मी तुम्हाला देणार आहे, जे की डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनल दिलेलं आहे, तुम्ही तिथं जाऊन जॉईन करून घ्या आणि ही PDF तुम्हाला भेटणार आहे. तर चला 54, त्याच्यानंतर 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, थोडंसं आपण काउंट करून घेऊ. 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100. एक मिनिट, 100 इथपर्यंत किती झाले मित्रांनो? 100 झालेले आहे. तर इथं बघा स्पोर्टमॅनचे इथं इथपर्यंत 100 झालेले आपले. 101, 102, 103, 104, 105. तरी ह्या 106, 107, 108, 109, 110. तर याचा असा अर्थ होणार आहे मित्रांनो, कोणीतरी आता तिन्हीतून कुठं जॉईन करते हे मुलं त्याच्यावर डिपेंड करणार आहे. चालक, जेल आणि CP. जर चालकमध्ये जॉईन केलं तर CPची जागा कमी होईल. इथं समजा एक्झाम्पल होमगार्डचं झालेलं बघा OBCमधनं, तर इथं त्याला 130, 131 आणि 129. तर चान्सेस आहे जेल पोलीस कमी चान्सेस आहे जॉईन करेल म्हणून. एक तर चालक जॉईन करेल किंवा CP Mumbai चालक जॉईन करेल. त्यासाठी कारागृहवाल्यांना खूप जास्त चान्स आहे माझ्या हिशोबाने तरी. ज्यांना डबल डबल काम झालेलं आहे कारागृहामध्ये कोणी जास्त मुलं जॉईन करणार नाही आहे, त्यासाठी CP किंवा चालकमध्येच हे जॉईन करतील. कारागृहाचे थोडं जे वेटिंगवर असतील त्यांचे वेटिंगवाले याच्यात घेऊन टाकतील आणि परत वेटिंग लिस्ट लागणार मित्रांनो. तर आता यांच्यावर जॉईनिंग यांना बोलवतील, हे जॉईन कुठं करणार? जर त्यांनी चालकमध्ये केलं ते 2 जागा रिक्त होतील आणि जर CPला केलं तर एक जेल पोलीस आणि एक चालकची जागाही रिक्त होईल. त्यासाठी जे खाली त्यांच्या खाली किंवा वयानुसार कटलेले त्यांना त्यांच्या जागेवर बोलू शकता आणि मेरिट लिस्ट वेगळी लागेल. मेरिट लिस्टला थोडा वेळ लागणार आहे, पहिले यांचं कन्फर्मेशन होईल, त्याच्यानंतर वेटिंगवाले असणार आहे. वेटिंग पण भरपूर क्लिअर होते आपण बघतो मित्रांनो. त्यासाठी जे यांच्या थोडे खालीवर असतील, खाली मार्क असतील त्यांनी थोडंसं होप ठेवून चाला, त्यांचे पण काम नक्की होणार आहे मित्रांनो. तर 110, 11, 12, 112, 113, 114, 115, 116, 117, 118, 119, 120, 120, 121, 122, 123. इथं बघा फिमेलची आहे, फिमेलची पण आहे बघा, फिमेलची जागा रिक्त होईल. जर फिमेल 3-3 ठिकाणी काम झालेले असेल तर त्यांचे पण जागा रिक्त होण्याचे चान्सेस आहे मित्रांनो. 130, 131, 132, 33, 34, 35, 36, 37, 38. हे बघा परत फिमेलचे बघा इथं 3-3 ठिकाणी काम झालेले आहे. 138. आपण म्हणतो चालकची जास्त वर जाईल फिमेलची, तर चालकची काय नाही. 138, 139, 40, 141, 42, 43, 44, 44, 144, 145, 146, 147, 148, 149, 150, 151, 151, 152, 153, 154, 154, 155, 156, 157, 158, 159, 160, 161, 162, 163, 164, 165, 166, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76 77 78 79 80 81 82 83 83 84 85 86 87 88 89 90 91 92 92 93 94 94 95 96 97 98 99 आणि हे 200. इथपर्यंत 200 मुलं आहे मित्रांनो. किती? 200 मुलं हे डबल ठिकाणी झालेले आहे. तर 200 पोस्ट मित्रांनो, 2 ठिकाणी 3 ठिकाणी एक्स्ट्रा आहे, तेवढे रिक्त होऊ शकतात. आणखी खाली पण आहे, थोडंसं आपण काउंट करणार आहोत, थोडं वेळ लागणार आहे पण थोडीशी व्यवस्थित माहिती भेटणार आहे. 201 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 241 हां 242 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 69 70 71 72 73 74 74 75 76 77 78 79 80 81 82 83 84 85 86 87 287 मित्रांनो. 288 89 90. खूप मुलांचे डबल डबल काम झालेले आहे. 91 92 93 293 94 95 96 97 98 99 100 इथपर्यंत 300 मुलांचे झालेले मित्रांनो. तर 300 जागा ह्या खाली होतील, त्याच्या खालचे 300 जण बोलू शकतात, त्यांची जॉईनिंग पण होऊ शकते. नंतर परत वेटिंग लिस्ट ही खाली जाणार आहे. वेटिंग लिस्ट कितीपर्यंत जाईल हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि कॅटेगरीची लिस्ट कितीपर्यंत जाऊ शकते हे पण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब आत्ताच करून घ्या चॅनलला. आणि ही लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल मित्रांनो. 301 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 14 15 16, 17, 317, 317, 318, 319, 320, 321, 322, 323, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 333 झालेले मित्रांनो तिथपर्यंत. 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 341, 42, 43, 44, 45, 45, 46, 47, 48, 49, 349. लक्षात ठेवा. बघा इथं एक सर्व्हिसमॅनचं बघा कितीवर लागलेली कट ऑफ, 117, 111. एक सर्व्हिसमॅनचं पण याच्यात काउंट आहे, सगळे काउंट आहे. जर एक सर्व्हिसमॅन एका ठिकाणी जॉईन करत तर त्यांच्या ठिकाणी त्यांनाच जॉईनिंग भेटणार आहे, असं एक अंदाज आहे. अंदाज काय भेटणारच आहे. तर कॅटेगरीनुसार पण आहे, OBC, VJ 349, 350, 51, 52, 53, 54, 55, 55, 56, 57, 58, 59, 360, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 375, 376, 77, 78, 79, 80, 380, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100, 400 झालेले मित्रांनो इथपर्यंत. 400 मुलं असे आहेत की त्यांचे डबल डबल काम झालेले आहे, कोणाचे 2 ठिकाणी 3 ठिकाणी, मतलब 400 पोस्ट ठिकाणी त्यांचे कामं झालेले आहे. जे एका ठिकाणी ते जॉईन करतील 400 जागा रिक्त होतील ह्यानुसार. 401, 2, 3, 3, 403 मित्रांनो, किती 403. हे बघा 403 अशा जागा आहे मित्रांनो, त्यांचे 2 किंवा 3-3 ठिकाणी काम झालेलं आहे. तर एक्झाम्पल जेल पोलीसला पण जेल पोलीस, त्याच्यानंतर चालक, चालक, CP, तर असे तिन्ही जागे धरून कोणाचे तिन्ही ठिकाणी झालेले आहेत, ते काय करणार, एका ठिकाणी जॉईनिंग करणार. तर जेल पोलीसचं जास्त चान्सेस आहे, कारण जेल कोणी जॉईन करत नाही. जेल पोलीस त्यांच्या 3 ठिकाणी काम झाल्यानंतर CP करणार किंवा ड्रायव्हर चालक करणार. तर 403 मुलांचे असे चान्सेस आहे का ते जे वेटिंगवाले असतील त्यांचे कामं लगेच होणार आत्ताच, कारण 3 ठिकाणी एकाच मुलाचे काम झालेले, कारण 3 फॉर्म भरायला आपल्याला चालत होते. एक जेल पोलीस, कारागृह, कारागृहानंतर एक चालक आणि एक ड्रायव्हरसाठी. तर हे 3 फॉर्म भरलेले मुलांनी, तर त्याच्यात कोणाकोणाचे तर तिन्ही ठिकाणी काम झालेले आहे, महिलांचे पण झालेले आहे आणि आपल्या मित्रांचे पण झालेले आहे. त्याच्यासाठी ते 2 जागा ह्या रिक्त होणार आहे आणि त्याच्या खालच्याला ते जागेचा फायदा होणार आहे आणि वेटिंग लिस्ट त्याच्या खाली जी असेल त्याचा फायदा होणार आहे मित्रांनो. त्याच्यासाठी 403 जे होप ठेवून चालू शकतात, ज्यांचे एक एक मार्काने किंवा माझ्यावरच्या मुलाचं काम झालेलं आहे, असे 10-10 20-20 मुलं असतील खालचे, त्यांचे पण काम होऊ शकतात. आता 403 जागा खाली होणार म्हणजे भरपूर मुलांची इथं फायदा होणार आहे 403, कारण 2-2 3-3 ठिकाणी जागा मारलेल्या आहे मित्रांनो. तर तुम्हाला माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. ही माहिती अजून काही कुठल्या साईटवर आलेली नाही आहे, ही आपणच काढलेली माहिती आहे. ही माहिती मार्क बघून काढलेली लिस्ट आहे. तुम्ही हा व्हिडिओ फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे मित्रांनो, तुम्हाला एक अंदाज यावा याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि ह्या जागा पण शोधून काढलेल्या आहे. एवढ्या एवढ्या ठिकाणी मुलांचे काम झालेलं आहे, त्याच्यासाठी कोणत्या आपल्या गुगल वगैरेवर टाकलेलं नाही अजून, तर ते येणारच आहे, पण हे आपण शोधून काढलेलं आहे. कशासाठी आपल्याला समजेल की किती जागा रिक्त होतील आणि खालच्या मुलांचे किती चान्सेस येऊ शकतात, त्याच्यासाठी हा एज्युकेशन पर्पजनुसार आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आज नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कॅटेगरी वाईज किती मित्रांचे काम झालेले आहे, जनरलचे किती झालेले आहे आणि कोणाचा किती चान्सेस असतील, एक सर्व्हिसमॅनचे किती झालेले आहे, महिलांचे किती झालेले आहे, ते घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही आत्ताच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला ही PDF पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्हाला ही PDF भेटून जाईल. Thank you मित्रांनो.